हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण एकदम मस्त आणि मजेत असाल. तर चला, माझं अजून क्लिनिंगचंच काम चालू आहे, कारण म्हणजे थोडं थोडं मी रोज करते, त्याच्यामुळे काय माझं काम लवकर आवरत नाही आहे. तर काल मी किचनची भांडी वगैरे, ट्रॉली वगैरे हे सर्व क्लीन करून घेतलं आहे आणि आज मी ना माझे पूर्ण जे काही डब्बे आहेत, म्हणजे आपण बाजार वगैरे ठेवतो, थोडंफार सामान ठेवतो, ते डब्बे मी आज क्लिनिंग करून घेणार आहे. म्हणजे रोज थोडं थोडं क्लिनिंग करून घेते, एकदम लोड यायला नको. तर प्रिशूला मी खाऊ वगैरे म्हणजे तिला दिलाय आणि तिला झोपवलंय. ती झोपल्याच्या नंतरच ना एक ते दीड तास मला वेळ भेटतो, त्या वेळेमध्येच मला माझं हे काम पूर्ण करायचं असतं. त्याच्यामुळे ना मी एकसाथ दोन तीन कामं न काढता एक एक काम काढते, जेणेकरून म्हणजे ती उठायच्या आधी माझं कामही कंप्लीट होईल आणि नंतर तिलाही टाईम द्यायला भेटेल, तिचीही चिडचिड होणार नाही आणि सोबत मलाही लोड येणार नाही. तर चला, आज मी माझ्या घरातले पूर्ण जे काही मला डब्बे लागतात बाजारासाठी किंवा डेली यूजसाठी ते सगळे डब्बे मी घासणार आहे आणि त्या डब्यांची मी व्यवस्थित अशी मांडणी करणार आहे, ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओला कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, हे जे प्लास्टिकचे डब्बे आहेत ना, हे प्लास्टिकचे डब्बे ज्यावेळेस मी प्रेग्नंट होती तेव्हा ड्रायफ्रूट आणलेले, तर ते डब्बे ना खूप छान आहेत, म्हणजे ना असे जास्त काही खराब झालेले नाही आहेत किंवा मग असे जास्त किचकटही नाही आहेत, ते वापरू शकतो आपण असे. तर मी ते डब्बे आता वापरायला काढलेत. सो ते डब्बे वगैरे मी इथे घासून घेतले आणि त्या डब्यांना झाकणं वगैरे ना तेही खूप छान आहेत, मांडणीला लावल्यावरती खूप छान वाटतात. तर मी इथे सगळेच डब्बे काढलेले, पण थोडे थोडे करून वरती घेत होते, कारण म्हणजे जास्त अशी गडबड नको व्हायला त्यासाठी. तर प्लास्टिकचे डब्बे वगैरे मी घासून घेतले. आणि माझ्याकडे ना म्हणजे आपण बघा हॉस्पिटलमधून आपल्याला एखादा पावडरचा डब्बा भेटला तर आता प्रेग्नन्सीमध्ये बरेचसे डब्बे गोळा झालेले आणि त्याच्या व्यतिरिक्त अजूनही म्हणजे लोणच्याचा डब्बा किंवा मग काही असं चॉकलेट्स वगैरे ह्याचा काही डब्बा, जे काही डब्बे असतील ना ते डब्बे भरपूरच माझ्याकडे साठले होते. तर ह्या माझ्या ज्या बरण्यात त्या बरण्या माझ्या घासून वगैरे झालेल्या आहेत. तर मी बाहेर फॅन लावला आणि बरण्या जरा सुकायला ठेवल्या, कारण बाकीचं काम म्हणजे बाकीच्या अजून बरण्या घासून होईपर्यंत हे सगळे इथं सुकून होईल. तर ज्या काही माझ्याकडे एक्स्ट्राच्या ज्या बरण्यात ना चॉकलेट्सचे डब्बे वगैरे, तर त्या सर्व मी कमी करणार आहेत. कारण इथे बघा, ज्या मी आता स्टीलचे डब्बे घासते ना, ते स्टीलचे डब्बे माझ्या सासूबाईंनी अगोदरच घेऊन ठेवलेले होते, म्हणजे मी यायच्या अगोदरचेच आहेत हे छोटे डब्बे. आणि ते डब्बे खूप म्हणजे छान आहेत. त्याच्यामध्ये ना म्हणजे अर्धा किलो डाळ किंवा साखर असं जे काही सामान आहे अर्धा किलोचं त्या डब्यामध्ये मावतं. पण बरेच दिवस झालं ना त्यांना फक्त पिशव्या लावून म्हणजे बांधून ठेवलेलं, ते काही वापरत नव्हतो आणि बाकी जे प्लास्टिकचे डब्बे आहेत तेच वापरायला काढलेले. सो आता मी काय करणार आहे, ते जे प्लास्टिकचे डब्बे आहेत ना म्हणजे जे एक्स्ट्राचे असे चॉकलेटचे किंवा पावडरचे, तर ते सगळे डब्बे मी फेकून देणार आहे, म्हणजे बाजूला ठेवून देणार आहे. आणि हे त्यामधलं जे काही सामान होतं ना ते सामान सगळं मी ह्या स्टीलच्या छोट्या छोट्या डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, कारण इथे मला डब्बे ठेवायचाही थोडासा प्रॉब्लेम आहे. सो थोड्याशा जागेमध्ये मला सगळं ॲडजस्ट करायचं आहे, त्याच्यामुळे मी शक्यतो जेवढे कमी डब्बे आणि कमी सामानामध्ये म्हणजे ॲडजस्ट होईल ते सगळं मी म्हणजे ॲडजस्ट करणार आहे. तर बघा ते डब्बेही मी घासून वगैरे घेतले, कारण ते डब्बे ना वापरातले नव्हते, फक्त प्लास्टिकची प्रत्येक डब्याला वेगवेगळी पिशवी लावून ठेवलेली, त्याच्यामुळे ते चिकट वगैरे काहीच नव्हते, डब्बे स्वच्छच होते, फक्त आता वापरायचे, त्याच्यामुळे ते मी घासून वगैरे घेते. तर हे असे प्लास्टिकचे माझ्याकडे दोन डब्बे आहेत, तर त्याच्यामध्ये मी तांदूळ वगैरे ठेवते, ते तांदूळ वगैरे ठेवायला बरे पडतात. आणि हे जे स्टीलचे मोठे डब्बे आहेत ना, या डब्यांचे म्हणजे दोन तीन सेट आहेत, जसं की सहा सहा डब्बे करून. तर ह्यामधलेही बरेच डब्बे मी वापरायचे, पण आता बरेचसे डब्बे कमी केलेत कारण तेवढी जागाच नाही आहे. आणि हे सगळे डब्बे ना म्हणजे याच्यातले अर्धे डब्बे मला म्हणजे जे लग्नामध्ये आईकडून आपल्याला आंदण भेटतं ना त्याच्यामध्ये आलेले आहेत, आणि बाकीचे म्हणजे दोघांना मिळून आहेराचे डब्बे आहेत. तर ह्यातले थोडेसेच डब्बे आम्ही इकडे आणलेत, जास्त करून डब्बे गावीच आहेत, कारण गावी कसं ठेवायलाही जागा असते आणि गावी म्हणजे सामानही जास्त असतं. सो डब्यांसाठी गावी एक वेगळी मांडणी आहे, तर तिथे ते डब्बे छान बसतात. इथे मला जेवढे लागतील तेवढेच डब्बे आणलेत. तर हे डब्बे ना माझ्या मते तरी म्हणजे खूप छान आहेत, जर्मलचे डब्बे आहेत ना त्यांच्यापेक्षा हे स्टीलचे डब्बे वापरायला कधीही चांगले, कारण ह्यावरती चिकट डाग वगैरे जरी असले ना तरी जास्त काही मेहनत लागत नाही, लगेच निघतात. तर जसे डब्बे घासून होत होते ना तसे मी डब्बे लगेच बाहेर सुकायला ठेवत होते, कारण म्हणजे बाकीचं माझं काम आतमध्ये पण चालू राहील आणि सोबतच इकडे डब्बेही सुकवून होतील. कारण प्रिशू उठायच्या आधी ना मला हा सगळा गोंधळ उरकायचा, म्हणजे असं माझ्या मनामध्ये चाललेलं असतं की ती उठायच्या आधी मला हा सगळा गोंधळ म्हणजे उरकून घ्यायचा आहे, नाहीतर ती उठली ना की मग एक तासाचे दोन तास लागतात आणि सगळं सामान इकडे तिकडे आवरण्यामध्येच माझा वेळ जातो. तर हे जे जर्मलचे डब्बे आहेत हे जर्मलचे डब्बेही भरपूर आहेत, म्हणजे यांचेही असं दोन तीन सेट आहेत, पण त्यातले मी तीनच डब्बे वापरायला ठेवलेत, कारण ह्या डब्यांमध्ये ना जे आपलं गव्हाचं पीठ बाजरीचं पीठ ते आहे ना म्हणजे सात किलो आठ किलो पीठ म्हणजे एवढं पीठ ह्या डब्यांमध्ये स्टोअर होतं. आणि मोस्टली आपलं महिन्याला पाच सहा किलो म्हणजे महिन्याला नाही, आपण ज्यावेळेस कधी दळून आणतो त्यावेळेस पाच सहा किलो पीठ तर असतंच, तर ते ह्या डब्यांमध्ये व्यवस्थित बसतं. पण ह्या डब्यांवरती ना म्हणजे कितीही स्वच्छ घासून ठेवा, एकतर तारेच्या घासणीने घासलं ना की याच्यावरती लगेच डाग दिसून येतात तारेचे, आणि म्हणजे दोन तीन दिवसामध्येच ना लगेच ह्यावरती पाण्याचं म्हणजे असं काही टिपके वगैरे लागले ना तर एकदम डाग दिसायला लागतात. त्याच्यामुळे ना जर्मलच्या भांड्यांपेक्षा माझ्या मते तरी स्टीलचे डब्बेच वापरण्यासाठी खूप छान आहेत. पण आता हे डब्बे थोडेसे मोठे आहेत, स्टीलच्या डब्यांमध्ये पीठ वगैरे बसत नाही, त्याच्यामुळे हेच डब्बे मी वापरायला काढले, तेही तीनच डब्बे. आता हे दोन स्टीलचे जे चौकोनी डब्बे आहेत हे दिसायला खूप छान आहेत, पण घासायला आणि धुवायला खूप प्रॉब्लेम होतो, व्यवस्थित म्हणजे धुता वगैरे येत नाहीत. तर हे डब्बेही मला माझ्या भांड्यांमध्ये भेटलेले आहेत. तर लाईट गेली होती आणि माझे बाकीचे सगळे डब्बेही घासून झालेले.
तर मी लाईट गेली तोपर्यंत म्हटलं डब्बे तर फॅनखाली बरेचसे सुकलेच होते, म्हटलं थोडेसे पुसून घ्यावेत. नंतर म्हणजे जे काही सामान मी ओतून ठेवलेलं ते सगळं सामान भरून ठेवायला, कारण एक तास तरी म्हणजे होऊन गेला होता आणि असं वाटत होतं की प्रिशा आता उठेल. तर कधी कधी काय होतं ना, तिच्या भीतीने म्हणजे असं सगळं काम असं पटपट उरकून घ्यावं लागतं, कारण ती एकदा उठली की मग तिची चिडचिड चालू होते. सो तिलाच जास्त वेळ म्हणजे नादवण्यामध्ये जातो, मग हे काम तसंच राहतं. आणि मग संध्याकाळ झाले की कधी कधी काम करायचा खूप कंटाळा येतो, कारण की नंतर स्वयंपाक उरकायचा असतो. मग त्या स्वयंपाकाच्या नादामध्ये ना हे काम एकदम पटपट गडबडीने करायला लागतं, म्हणजे ह्या कामासाठी निवांत वेळ देता येत नाही. तर बघा प्लास्टिकचे जे डबे आहेत ना ते खरंच खूप छान आहेत, म्हणजे अजून तरी बरेच दिवस जातील, जोपर्यंत ते व्यवस्थित आहेत ना तोपर्यंत मी त्यांना वापरणार, त्याच्यानंतर मग परत तेही फेकून देईल आणि दुसरे डबे घेईल. पण सध्या तरी खूप छान आहेत आणि हे स्टीलचे डबेही खूप छान आहेत, पण एवढे दिवस बरेच दिवस झाला त्यांचा काही वापरच नव्हता, तर आता मी तेही वापरायला काढलेत. आणि ज्या काही बरण्यात ना त्या बरण्या मी सगळ्या म्हणजे वेगळे असं गोणीमध्ये बांधून ठेवून देणार आहे, म्हणजे कधी लागल्यास तर काढता येतील, नाहीतर मग आहेच फेकून द्यायच्या. तर बघा सगळे डबे वगैरे मी इथे म्हणजे सुकलेले होते तर क्लीन करून घेतले. आणि जो काही बाजार माझ्याकडे आहे ना तो मी बाजार भरून ठेवला. तर हा एक प्लास्टिकचा डब्बा आहे, याच्यामध्ये मी बेसन पीठ ठेवते, कारण ना स्टीलच्या डब्यामध्ये मी बेसन पीठ ठेवलेलं, पण बेसन पीठ घेताना थोडंसं पीठ इकडे तिकडे उडलं ना तर तो डब्बा लगेच चिकट होऊन जातो. त्याच्यामुळे प्लास्टिकच्या डब्यात ठेवलं ना की वरतून फक्त फडकं जरी मारून घेतलं तरी तो प्लास्टिकचा डब्बा लगेच क्लीन होऊन जातो. तर बघा जे काही मी बरण्यांमध्ये सामान होतं ना ते पिशव्यांमध्ये बांधून ठेवलेलं आणि मग ते मी परत भरून ठेवलं. तर हा माझा मोठा डब्बा आहे एक स्टीलचा, त्याच्यामध्ये माझा सगळा जो काही उरलेला बाजार असतो तो बाजार मी त्यामध्ये ठेवून देते आणि त्यामध्ये बसतो. तर साखरेसाठी मी मोठा डब्बा केला होता, आता साखर थोडीच राहिली, सो मी एका स्टीलच्या दुसऱ्या डब्यामध्ये ट्रान्सफर केलं. आणि म्हणजे ज्या रोजच्या वापरातल्या बरण्यात ना की रोज साखर वगैरे लागते तर ते डबे मी भरून घेतले. आता मला बाजाराची लिस्टही करायची होती, त्याच्यामुळे मी म्हणजे सगळं सामान काढलेलं जेणेकरून मला समजेल की किती सामान राहिलंय आणि किती म्हणजे काय सामान घरामध्ये आहे आणि काय मला लिस्टमध्ये लिहायचंय, तर ते मला इथे समजलं. तर जे काही म्हणजे आता बघा ज्या प्लास्टिकच्या बरण्यात ना ते मी नंतर तुम्हाला मांडताना दाखवेलच. त्याच्यामध्ये ना मी सगळे रोजच्या वापरातल्याच वस्तू ठेवल्यात, जसे की साखर, चहापत्ती आणि मला ज्या काही रोज डाळी वगैरे कूट वगैरे लागतात ना ते. तर इथे प्रिशा उठली होती आणि ती म्हणजे आता मला एवढं टेन्शन आलेलं ना की मला वाटलं डाळी वगैरे भरायला घेतलेला ही सगळं ओढाताड करते की काय, पण जस्ट झोपेतून उठलेली त्याच्यामुळे ती थोडीशी जरा शांतच होती, तर तिला मी पाठीमागे ठेवून दिलं. आणि आता बघा लहान मुलं असली ना की खरंच खूप कुटाणा असतो, म्हणजे कामं करता करताच ना तिने म्हणजे शी केली, तर तिला मग पहिलं मी गरम पाणी वगैरे केलं, तिला वॉश वगैरे केलं, तिचे हातपाय धुतले आणि तिचा म्हणजे केसांना तेल वगैरे लावून ना केस वगैरे विचरले आणि तिला थोडंसं फ्रेश केलं.
तर बघा म्हणजे एका कामासोबतच ना ही सगळ्या कामही बघायला लागतात, म्हणजे खूप सारी धावपळ होते, पण काय चला आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे सगळं. तर उरलेल्या डाळी वगैरे ज्या काही होत्या त्या मी सगळ्या डाळी इथे भरून घेतल्या आणि बाकीचे जे स्टीलचे डबे होते ना त्या स्टीलच्या डब्यांमध्ये मी गावावरनं ना घेवड्याची डाळ म्हणजे संपूर्ण घेवडे किंवा मग हरभरे जे काही तीळ म्हणजे पूर्ण असे तीळ ते होते ना ते प्लास्टिकच्या डब्यांमध्ये ठेवलेले होते. तर प्लास्टिकचे डबे मी आता काढून टाकलेत, त्याच्यामुळे ते सगळं सामान ना त्याच्यातलं स्टीलच्या डब्यांमध्ये ट्रान्सफर केलं. आणि एक प्लास्टिकचा चौकोनी डब्बा होता, त्यामध्ये मी माझे सगळे मसाले ठेवत होते, पण मग मी आता तो डब्बाही चेंज केला, कारण हळदीनं वगैरे जरा तो डब्बा खराब झालेला. मग एका स्टीलच्या डब्यामध्ये मी मसाले ठेवून दिले. नुकतेच मसाले आणले होते सगळे, त्याच्यामुळे मसाले भरपूर होते, तर मी मसाले सगळे भरून ठेवले. आणि जो मोठा स्टीलचा डब्बा आहे तो घासूनच ठेवलेला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये ना मीठ आणि जिरी मोहरी जे काही म्हणजे एक्स्ट्राचं बरंचसं सामान असतं ना माझं, ते सामान मी त्या मोठ्या डब्यामध्ये ठेवून दिलं. आणि बाकी ना एक जो जर्मलचा डब्बा आहे तर दोन डब्बे मला पिठासाठी बास होतात आणि एक डब्बा हा एक्स्ट्राच आहे. त्या डब्यामध्ये ना मी आता रोजचे म्हणजे खायचे बिस्किट, चिवडा, शेव वगैरे जे काही म्हणजे खायचे पदार्थ आहेत ना ते सगळे खायचे पदार्थ मी या डब्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून इकडे तिकडे शोधायला नको. नाहीतर काय होतं, थोडीशी शेव राहिली, थोडासा चिवडा राहिला, ह्या डब्यात ठेव, त्या डब्यात ठेव आणि मग नंतर आपण विसरून जातो, ते लक्षातही येत नाही. त्याच्यामुळे ना मी खाऊसाठी हा असा वेगळा डब्बा करून घेतला. तर बघा इथे माझं सगळं सामान ऑलमोस्ट म्हणजे जे जे होतं माझ्याकडे बाजार आणि जे मी काढून ठेवलेलं ते सगळं मी भरून ठेवलं. आणि चौकोनी जे दोन डब्बे होते ना त्यातला मी एकच डब्बा ठेवला. का आणि त्या डब्यामध्ये ना मी म्हणजे जे काही वाळवण असतं ना आपलं, तर एक ते एकदम थोडंच राहिलेलं, जसं की वेफर्स, थोड्याशा पापड्या होत्या, कुरड्या होत्या आणि बट म्हणजे अजून काहीतरी बटाट्याच्या पापड्या वगैरे होत्या, तर त्या ठेवून दिल्या. आता बघा ही जी मांडणी आहे ना ही मांडणी पहिले राहत होते त्यांचीच आहे, सो ते इथून लांब गेलेत राहायला. तर त्यांना आम्ही सांगितलं की तुमचे जे काही पैसे असतील ते आम्ही पे करू आणि ही मांडणी मलाच ठेवून घेतली आहे. तर त्यामुळे हे काम खूप माझं चांगलं झालं. तर खाली बघा पिठाचे डब्बे आणि एक खाऊचा डब्बा ठेवून दिला, वरती एक मोठा स्टीलचा डब्बा आणि बाकीचे तीन स्टीलचे डब्बे मी तिथे ठेवून दिले. आणि इथे बघा वरच्या मांडणीमध्ये ना मी माझे स्टीलचे डब्बे आणि जे रोजचे वापरायचे प्लास्टिकचे डब्बे आहेत ना ते सगळे डब्बे मी इथे ठेवून घेते. आणि खरं तर ना ह्या मांडणीमुळे मला खरंच खूप म्हणजे असा फरक पडला, म्हणजे फायदा पडला. नाहीतर मग ना मला डब्बे ठेवायचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता किंवा मग नवीनच मांडणी घ्यावी लागली असती. आणि वरचा जो म्हणजे भाग आहे ना तो मी मोकळाच ठेवला आहे, तर तिथे मी आता काय करणार आहे, मिक्सर किंवा मग मसाल्याचा डब्बा किंवा उरलेलं जेवण वगैरे काढून ठेवतो ना तिथे ते ठेवणार आहे, जेणेकरून किचनवरतीही पसारा होणार नाही. तर बघा मागे मी थोडंसं म्हणजे छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या आहेत एक्स्ट्राच्या, त्याच्यामध्ये सोडा, ओवा, कुठे चिंच म्हणजे ज्यात हिंग वगैरे असं छोटं छोटं आहे ते सध्या मी ठेवून देणार आहे. तर बघा अशा प्रकारे काही मी माझी मांडणी म्हणजे मांडणीला ज्या काही बरण्या ज्या काही डब्बे आहेत ते डब्बे मी असे छान प्रकारे ऑर्गनाईज करून घेतलेले आहेत. सो तुम्हाला हे कसं वाटलं आणि मी म्हणजे मला तरी हे डब्बे जे ऑर्गनाईज केलेले आहेत ना हे पाहायला खूप छान वाटत होतं, याच्यामुळे खरंच माझ्या किचनला खूप छान लुक आला आहे. सो चला बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक छानशी कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.